भारतीय महिला ब्रिगेडनं कांगारूंचं गर्वहरण केलंय. ऑस्ट्रेलिया गेल्या आठ वर्षांनंतर पहिल्यांदाच विश्वचषकातील सामना हरलेला आहे. दोन हजार सतराच्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा पराभव झाला होता. दोन हजार सतराच्या सेमीफायनलमध्ये हरमनप्रीतच्या शतकी खेळीमुळे ऑस्ट्रेलियाचा पराभव झाला होता. तर आता दोन हजार पंचवीसच्या सेमीफायनलमध्ये भारतानं पुन्हा एकदा ऑस्ट्रेलियाला धूळ चारलेली आहे. तर दोन हजार सतराच्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये देखील ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला होता आणि दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये देखील भारतानं ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आहे. भारतीय महिला ब्रिगेडनं कांगारूंचं गर्वहरण केलेलं आहे. तर दोन हजार सत्तावीसला देखील जो वर्ल्ड कप सेमीफायनलचा सामना झालेला होता त्यामध्ये देखील भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये सामना रंगलेला होता आणि आता दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये देखील ऑस्ट्रेलिया आणि भारत एकमेकांविरुद्ध लढले आणि यामध्ये भारतानं ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आहे.
Zee चोवीस तास.